नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. राजधानी रायगडावर आज शिवजयंती उत्सव साजरा. स्वराज्य प्रेरणा यात्रेचा रायगडावर झाला समारोप. शिवजयंती निमित्त मर्दानी खेळांचे प्रदर्शन. किल्ले रायगडावर हिरकणी कड्याच्या मधोमध अडकले दोन पर्यटक. लवकर गड उतरण्याच्या नादात जीव घातला धोक्यात. स्थानिक तरुणांच्या थरारक प्रयत्नानंतर दोघांची दोन तासानंतर सुटका. आज संपूर्ण कोकणात पाहायला मिळाला शिवजयंतीचा उत्साह. शिवजयंती निमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रम संपन्न. आणि कळंबोलीतील नागरिकांची प्रतीक्षा संपली. पालिका आयुक्तांच्या हस्ते विविध कामांचे भूमिपूजन संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर तसेच महाड शहर आणि तालुक्यामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राज्यातील विविध ठिकाणाहून आज हजारो शिवप्रेमी रायगडावर छत्रपती शिवरायांच्या दर्शनासाठी दाखल झाले होते. शिवजयंती निमित्तानं किल्ले रायगडावरून शिवज्योत प्रज्वलित करून नेण्यासाठी शिवप्रेमी तरुण उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज संपूर्ण देशभरात मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजीरायांची स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर देखील शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती निमित्तानं आज गडावर शिवप्रेमींनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. दरवर्षी या ठिकाणी शिवप्रेमी शिवज्योत घेऊन रायगडावर दाखल होतात. शासनाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली. तर रायगडावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शिवनेरी येथून दाखल झालेल्या स्वराज्य प्रेरणा यात्रेचा समारोप देखील करण्यात आला. यावेळी स्वतः खासदार सुनील तटकरे, रुपाली चाकणकर, अनिकेत तटकरे उपस्थित होते. यावेळी विविध पोवाडे, मर्दानी खेळ आदींचं सादरीकरण करण्यात आलं.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि लाखो भक्त आज रायगडवरती आलेले आहेत आणि येत असताना त्या सर्व शिवभक्तांना माझ्याकडून प्रथम शुभेच्छा देतो मी. आज प्रथम आपण पाहतो रायगडवरती तर शासनाने जे सहाशे कोटी दिलेले आहेत जे रायगडचं वैभव उभं करण्यासाठी, ते वैभव आज बघितलं तर काही दिसत नाही. आज आपण बघतोय कामं जी होत आहेत ते अक्षरशः अर्धवट स्वरूपात आणि जे काम केले ते निकृष्ट दर्जाचे आहेत. शासनाला विनंती राहील, जे काम कराल ते चांगल्या पद्धतीने करा. हा जो पैसा आहे हा गोरगरिबांचा पैसा आहे, हा आपण वैभव उभं करण्यासाठी वापरताय, तर ते निकृष्ट दर्जाचं काम सुधारणा करावी, अन्यथा आम्ही हायकोर्टात जाऊन हा जो सहाशे कोटीचा निधी वापरला आहे त्याच्यावरती पिटिशन दाखल करू. कारण का जो निधी आहे तो मला असं वाटत नाही वीस कोटीचा पण निधी दिसत नाही. असा थर्ड क्लास स्वरूपात जे प्राधिकरणाने काम केले त्याच्यावरती जे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा जे त्या अधिकारी असतील त्यांच्यावरती शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. आज आपण बघतोय तर कुठल्या स्वरूपात सुखसोयी ह्या रायगडवरती नाहीत. येणारे जे शिवभक्त आहेत ते त्यांना पिण्याचे पाण्याची नाही, शौचालयाची सोय नाही, कुठल्याही प्रकारची सोय नाही आणि शासन फुकट पैसे असे राबवत आहे. आम्ही दाखवतो एवढा खर्च केला तेवढा खर्च केला, पण प्रत्यक्ष त्याचं काही इथं स्वरूप दिसत नाही. म्हणून काही शिवभक्त आम्हाला पण भेटले, अक्षरशः म्हणतात ह्या रायगडची दुरावस्था केली. जे सुरुवाती आज आपण बघतोय साडेतीन साडेतीनशे वर्षापूर्वी जे बांधकाम आहे ते आजही व्यवस्थित आहे, काही त्याला ढासळलेले नाहीये. पण आता जे काम करतात एक महिन्यानंतर परत ते काम ढासळते. आज आम्ही रायगडच्या पायऱ्या चढत होतो, त्या चढत असताना आपण जे साईड कट्टे बघितलेले आहेत ते आज दहा पंधरा दिवस नाही झाले ते कामाला, तरी ते दगड ढासळलेले. प्रत्यक्षात शासनाने किंवा अधिकारी त्याचे नियमावे आणि त्याची चौकशी करावी, नाही झाली तर आंदोलन छेडू हा इशारा आम्ही शिवभक्त म्हणून देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर शिवजयंतीसाठी किल्ले रायगडावर आलेले दोन तरुण हिरकणी कड्यावरून उतरत असताना पायवाट चुकल्यानं मधोमधच अडकून राहिल्याची घटना शिवजयंतीच्या दिवशी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली. हे तरुण चोर वाटेने लवकर गड उतरण्यासाठी हिरकणी कड्यावरून उतरत असताना मध्येच अडकले. स्थानिकांच्या मदतीने आणि रायगड गाईड संघटनेच्या मदतीने तब्बल दोन तासांच्या थरारक रेस्क्यू ऑपरेशननंतर त्यांची सुटका करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त स्वराज्याची राजधानी असलेल्या दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर आज मोठ्या उत्साहात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. या शिवजयंती उत्सवासाठी संपूर्ण राज्यभरातून अनेक शिवभक्त किल्ले रायगडावर मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. याचवेळी शिवजयंती उत्सवासाठी गेलेल्या आणि किल्ले रायगडावरून उतरत असताना दोन अतिउत्साही पर्यटक चोरवाट समजून हिरकणी कड्याच्या पायवाटेने डोंगराच्या मध्यभागी आले आणि अडकले. त्यांनी जोरजोरात आरडाओरडा सुरू केल्यानंतर गडाच्या पायथ्याशी असलेल्या हिरकणीवाडी येथील स्थानिक ग्रामस्थांनी आणि रायगड गाईड संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रायगडावरील हिरकणी कड्याच्या मधोमध अडकलेल्या त्या दोन पर्यटकांना वाचवण्यासाठी त्या ठिकाणी धाव घेतली. सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास दोन पर्यटक गडाच्या बरोबर मध्यभागी हिरकणी कड्याच्या दिशेला अडकल्याची बातमी समजली. त्यानंतर रायगड गाईड संघटना आणि पाचाड तसेच हिरकणीवाडी येथील स्थानिक तरुणांनी त्या ठिकाणी धाव घेऊन तब्बल दोन तासाच्या रेस्क्यू ऑपरेशन नंतर त्यांना सुरक्षित पुन्हा गडावर नेलं आणि रोपवेद्वारे गडाच्या पायथ्याशी आणलं गेलं. अनेक वेळा गडावर हौशी पर्यटक येतात ज्यांना गडाची कोणतीही भौगोलिक परिस्थिती माहीत नसते.
अतिउत्साहामध्ये हे लोक कुठेही जाण्याचा धोका पत्करतात आणि आपला जीव गमावतात. अशा अनेक घटना किल्ले रायगड या ठिकाणी याआधी देखील घडल्या आहेत. राज्यातील अनेक भागातून लोक या ठिकाणी येतात, पर्यटनासाठी, ट्रेकिंगसाठी देखील येतात. मात्र किल्ले रायगड हा किल्ला अत्यंत कठीण असून त्या ठिकाणी झालेली एक चूक पर्यटकांच्या जीवावर बेतू लागते. असाच आजचा देखील प्रकार झाला. त्या दोन पुण्यातून आलेल्या हौशी पर्यटकांनी हिरकणी कडा येथून चोर वाटेने आपण लवकर गडाच्या पायथ्याशी पोहोचू या हेतूने गड उतरायला सुरुवात केली आणि त्यांची पायवाट चुकली आणि ते हिरकणी कड्याच्या खाली मधोमधच गडावरती अडकून राहिले. त्यांना वरही जाता येईना आणि खालीही खोल दरी अशी परिस्थिती निर्माण झाली होती. ते दोन पर्यटक प्रचंड घाबरल्यानंतर त्यांनी कार्ड ऑर्डर सुरू केला आणि गडाच्या पायथ्याशी असलेल्या हिरकणीवाडी येथील स्थानिक ग्रामस्थांना ही बाब निदर्शनास आली. तात्काळ त्यांनी रायगड गाईड संघटना आणि धाडसी हिरकणीवाडी येथील तरुणांनी तिथपर्यंत पोहोचून त्यांची तब्बल दोन तासानंतर सुटका केली. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज एकोणीस फेब्रुवारी रोजी खेड येथे भव्य दिव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत हजारो शिवभक्त सामील झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये ढोल ताशांच्या गजरात अबाल वृद्ध, तरुणाई आणि महिला वर्ग शिवमय गजर करत सहभागी झाले होते. तसेच सोनाराळी मित्रमंडळाच्या वतीनं अल्प उपहाराची व्यवस्था देखील यावेळी करण्यात आली होती. खेडमध्ये एक तालुका एक शिवजयंती साजरी केली जाते. आज शिवजयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत कानडे, उपाध्यक्ष शरद शिर्के, बाबाजीराव जाधव, वैभव खेडेकर, राजू बुटाला, ऋषिकेश कानडे, रोहन विचारे, नंदू साळवी, मिनार चिखले, संजय चव्हाण, दर्शन महाजन, शरद भोसले आणि सर्व खेडमधील शिवभक्तांनी विशेष मेहनत घेतली.
आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अख्ख्या देशामध्ये ही धूमधडाक्यात साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्ये विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामधील खेड तालुक्यामध्ये एक तालुका आणि एक शिवजयंती अशी गेल्या अनेक वर्षांची परंपरा आज देखील अबाधित राहिलेली आहे. आम्ही सर्व मंडळी ही विविध पक्षामध्ये काम करणारी मंडळी आहोत, विविध संस्थांमध्ये काम करणारी मंडळी आहोत, परंतु छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर फक्त बाकी सगळ्या जोड्या बाजूला ठेवून, बाकी आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून फक्त या ठिकाणी शिवभक्त म्हणून आम्ही एकत्र येतो. तालुका शिवभक्त समितीच्या वतीनं या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचं या ठिकाणी नियोजन केलं जातं आणि सगळे आबालवृद्ध तरुण तरुणी महिला मोठ्या प्रमाणावरती याच्यामध्ये सहभागी होतात आणि हे सर्वजण उत्स्फूर्तपणे स्वतःच्या खिशामध्ये हात घालून ही मिरवणूक करतात, हे विशेष आहे. आणि म्हणून अशी ही एकमेव जयंती उत्सव आम्ही साजरी करतो याचा आम्हाला अभिमान आहे आणि दरवर्षी त्याचा उत्साह वाढत असतो. आज देखील मोठ्या प्रमाणावरती ही मिरवणूक साजरी या ठिकाणी झाली, याचा आम्हाला निश्चित आनंद आहे. आम्हाला खेड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा पुतळा बसवण्याची आमचा मानस आहे. मला वाटतं आम्ही शिवभक्त समितीच्या माध्यमातून हा प्रयत्न करू आणि एक अश्वारूढ पुतळा खेड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बसवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आम्हाला या ठिकाणी वाटतं आणि त्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध झालेलो आहोत. आज आम्ही महाराजांची शपथ घेतलेली आहे की अशा पद्धतीचा अश्वारूढ पुतळा खेड शहरामध्ये लवकरात लवकर या ठिकाणी बसेल. धन्यवाद.
दापोली तालुक्यातील वाकवली वरचीवाडी येथील श्री काळकाई सेवा मंडळ मुंबई, ठाणे, पुणे, वाकवली आणि प्रगती महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या शिवजयंती उत्सवाकरिता दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी सदिच्छा भेट दिली आणि शिवजयंतीच्या शुभेच्छा देखील दिल्या. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज एकोणीस फेब्रुवारी रोजी पोलादपूर येथे विविध कार्यक्रम आणि व्याख्यानाचे आयोजन श्री महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठान आणि मैत्री ग्रुप पोलादपूर तर्फे करण्यात आले.
पोलादपूरतर्फे हार्दिक स्वागत करतो.
दरवर्षी प्रतिष्ठानतर्फे शिवजयंती उत्साहात साजरी केली जाते. आज सकाळी पोलादपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील अश्वारूढ पुतळ्याला श्रीफळ आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला.
पोलादपूरतर्फे हार्दिक स्वागत करतो.
तसेच शिवजयंतीनिमित्त आलेल्या शिवज्योतीचे स्वागत करण्यात आले. शहरातील असंख्य शिवभक्तांनी कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. तर सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखीतून त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पेण नगर परिषदेच्या वतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी भव्य दिव्य असा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार रवी पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, माजी उपनगराध्यक्षा वैशाली कडू, मुख्याधिकारी जीवन पाटील, माजी गटनेते अनिरुद्ध पाटील तसेच इतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सकाळी पेण नगर परिषदेच्या प्रांगणातून ढोल ताशांच्या गजरात पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी शिवगर्जना सादर करण्यात आली. तसेच महाराष्ट्र राज्यगीत सादर करण्यात आले. पेण नगर परिषदेच्या सभागृहात प्राध्यापक एम एन पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनशैलीबद्दल आणि कर्तृत्वाबद्दल व्याख्यान दिले. गेल्या अनेक वर्षांपासून कळंबोली येथील नागरिकांच्या न्याय हक्कासाठी तत्कालीन कळंबोली सरपंच आणि माजी नगरसेवक रवींद्र भगत यांच्या लढ्याला यश आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून कळंबोली येथील नागरिकांच्या मूलभूत सुविधा असलेल्या पाणी, रस्ते, गटार इत्यादी कामांचं भूमिपूजन शिवजयंतीच्या मुहूर्तावर पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त गणेश देशमुख यांच्या हस्ते पार पडले.
पालिका हद्दीमध्ये समाविष्ट झालेल्या एकोणतीस गावातील समस्यांचे निराकरण करण्यासाठी पालिका आयुक्त गणेश देशमुख यांनी पावले उचलली आहेत. यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम, सेवर लाईन, रस्ते तसेच आर सी सी गटारे बांधणे आणि तलावांचे सुशोभीकरण करण्याच्या कामांना त्यांनी गती दिली आहे.
आज या कार्यक्रमामध्ये ज्याला आपण छोटेखानी म्हणतो, छोटेखानी नाही म्हणता येणार, मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत. तुम्ही ते जर वाचले तर मी एकेकाचं तुम्हाला वर्णन सांगतो. अमृत योजनेअंतर्गत कळंबोली गावातील जलकुंभाचे भूमिपूजन, हा टोटल प्रोजेक्ट दीडशे कोटीचा प्रोजेक्ट आहे, एकशे साठ कोटी डिस्ट्रीब्युशन आहे, पैकी एक टाकी आपल्या भागातली आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये न्हावाशेवा टप्पा दोन या योजनेअंतर्गत पनवेल शहराला शंभर एम एल डी पाणी मिळणार आहे. त्यातलं बहुतांश मेजर वाटा आपण कळंबोलीला देतोय. ही जी टाकी आहे त्या बांधायला एक आठ दहा महिने एक वर्षाचा कालावधी लागेल. टाकी बांधून पूर्ण होईल तोपर्यंत पाणी आलेलं असेल, त्यामुळे पाण्याची समस्या याद्वारे शंभर टक्के निकाली निघेल. दुसरी योजना आहे विकासकाम कळंबोली गावातील पाण्याची नवीन टाकीचे पाईपलाईनचे भूमिपूजन. आता हे पाण्याच्या टाकी बरोबर त्याला डिस्ट्रीब्युशन सिस्टीम सुद्धा या निविदेमध्ये अंतर्भूत आहे, म्हणजे टाकी पण होणार, त्याचं डिस्ट्रीब्युशन पण होणार. तिसरं काम आहे सेवर लाईनचे भूमिपूजन. आपण या शहरामध्ये ग्रामपंचायतीची जे एकोणतीस गावं समाविष्ट झाली त्यामध्ये कळंबोलीला ग्रामपंचायत समावेश, हे सिडको व्याप्त क्षेत्र म्हणून पण समावेश झालं आणि ग्रामपंचायत एरिया म्हणून पण झालं. एकोणतीस गावांसाठी एकशे साठ एकशे ऐंशी कोटी रुपये खर्च करून अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम आपण करतोय. त्याचबरोबर कळंबोली, कामोठे यासारखे जे रोड आहेत ते विकसित आहेत, पण फार दिवसापूर्वी सिडकोने विकसित केलेले आहेत. आज त्या ड्रेनेज लाईनचा डाया म्हणजे त्याचा आकार, त्याचं जे काही आकारमान आहे ते बदलणं गरजेचं आहे, त्याचा सुद्धा सर्वे चालू आहे. आणि त्यानंतर रवींद्र जे म्हणणं आहे की अपडेशनमध्ये काही नवीन नवीन लाईन सिस्टीम त्या झाल्यानंतर तुम्हाला बॅक वॉटर ड्रेनेज येणार नाही, ते सुद्धा काम या ठिकाणी आपण करतोय.
रायगड प्रेस क्लबचा एकोणीसावा वर्धापन दिन आणि पत्रकार सन्मान सोहळा श्रीवर्धन बीचवर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी यंदाचा आचार्य अत्रे राज्यस्तरीय संपादक पुरस्कार दैनिक लोकमत मुंबई आवृत्तीचे संपादक अतुल कुलकर्णी यांना मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख आणि खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक महेश म्हात्रे, अतुल कुलकर्णी, कार्यक्रमाचे अध्यक्ष एस एम देशमुख आदी उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.